अहिल्यानगर शहरातील केडगाव उपनगरमध्ये असलेले जयशंकर सेवा मंडळाने सर्वाधिक यजमानांद्वारे महायज्ञ तसेच तब्बल तेरा हजाराहून अधिक भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये श्री दत्त महायागाचे विविध देवस्थानांच्या माध्यमातून आयोजन केल्याबद्दल आज एशिया बुक ऑफ रेकॉर्ड व इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स यांसह सहा पुरस्काराने गौरवण्यात आले यावेळी एशिया बुक ऑफ रेकॉर्ड संस्थेतर्फे अशोक आडक यांनी श्री सद्गुरु शंकर महाराज सेवा मंडळाचे से मठाधिपती अशोक महाराज जाधव यांच्याकडेही सर्व मानचिन्हे व सन्मानपत्रे सुपूर्द करत मंडळाचा गौरव केला यावेळी सेवेकरी व भाविक भक्तांकडनं जल्लोष करत आनंद व्यक्त करण्यात आला यावेळी अशोक महाराज जाधव यांनी बोलताना सांगितले की सद्गुरु शंकर महाराज व दत्त महाराजांच्या कृपेने सुरू असलेल्या सेवेला आज दोन्ही बुक ऑफ रेकॉर्डकडून नोंद घेऊन त्यांचा गौरव करण्यात आला यापूर्वी एक हजार एकशे अकरा यजमानकांकडून महायज्ञाचे आयोजन करण्यात आले होते त्यानंतर एक वर्षाच्या आतच लगेच एक हजार तीनशे तेरा यजमानांद्वारे महादत्त यागाचे आयोजन करण्यात आले तसेच यावेळी तेरा हजाराहून अधिक भाविक उपस्थित होते नामस्मरणातून धर्माच्या कार्याची ताकद वाढली जाते या यज्ञाद्वारे अनेक भाविकांच्या हातून धर्माचे कार्य घडले नमस्कार मी अशोक आदक एशिया बुक ऑफ रेकॉर्ड तर्फे आलेलो आहे मी आणि आता आज रेकॉर्ड झाला आहे तो रेकॉर्ड काय त्याच्याबद्दल दो आपण दोन मिनिटं बोलू जय शंकर सेवा मंडळ त्यांनी काय रेकॉर्ड केलाय की मॅक्सिमम फायरप्रिट्स महादत्त यज्ञ जे होतात त्यासाठी केलाय रेकॉर्ड आणि लिडरशिप जे अशोक दादांची आहे ते आपल्या समोरच आहेत हा नोव्हेंबर सतराला दोन हजार चोवीस ला झाला होता आणि तेरा एक हजार तीनशे तेरा हवन त्यावेळी ते यूज केले होते आणि तेराशे तेरा, तेरा यजमान होते त्यावेळेला महादत्त यज्ञासाठी आणि टोटल तेरा हजार ड्युटी होते आणि हा रेकॉर्ड एशिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि इंडिया बुक ऑफ तर्फे कन्फर्म झालेला आहे दोन हजार पंचवीसला थँक्यू जयशंकर सद्गुरु शंकर महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आज महाशिवरात्रीच्या पूर्व निमित्त आज जमलेला हा जनसमुदाय आणि सद्गुरु शंकर महाराजांचा आणि सद्गुरु दत्त महाराजांच्या कृप आशीर्वादाने जे काही धर्मकार्यासाठी भगवंताने एक नियोजित केलेले चैतन्यमय सेवा यज्ञ सेवा म्हणजे हे पूर्व म्हणजे कलयुगामध्ये द्रवापारुगामध्ये सदयुगामध्ये जे काही यज्ञ सेवेची परंपरा होती हीच यज्ञ सेवा भगवंत आपल्याकडून निमित्त मात्र करून घेत आहे आणि आपण जे काही दत्त्यागाचं नियोजन कर आहे दत्त म्हणजे देणारा भगवंत आणि ह्या दत्तयागाचं सुटसुटीत आपल्या जनतेला आणि आपल्या लोकांना सर सहजरित्या तो यज्ञ सेवा घडून येण्यासाठी हा चाललेला एक जी काय भगवंतानी एक नियम भगवंतानी एक चैतन्यमय अनुष्ठान अनुष्ठानात्मक करून आमच्याकडून जी काय सेवा भगवंत करून घेतात आहे ती भगवंत एक सज्ज मनाने आम्ही करायचा प्रयत्न करतो आहे याच्या आधी नारायण एक हजार एक शाकराकुंडात्मक दत्त झालता आम्हाला वाटलं होतं त्यावेळेस आता हा भरपूर मोठा होईल पण त्याच्यानंतर एक वर्षाच्या आतच परत तेराशे तेरा, तेरा कुंडात्मक दत्त ते सेवा महाराजांनी करून घेतली आता परत मायंबा येथे दोन तारखेला पाचशे कुंडात्मक नवनाथ याग आहे त्यानंतर दहा एप्रिलला खानिपनाथ येथे पाचशे कुंडात्मक नवनाथ याग आहे तर ही भगवंताच्या कृपा आहे आज ही महाशिवरात्रीच्या दिवशी हा एकशे कुंडात्मक रुद्रयागाची सेवा भगवंतांनी करून घेतली आणि याने काय होतं की धर्माचे अनेक लोक एक संघटत होऊन एक समाजाची सेवा म्हणजे एक आपण नाव जर घेतलं ओम नम शिवा किंवा ओम गुरुदेव दत्त तर ते एक नाव होतं पण हेच हजार लोकांनी मिळून घेतलं तर एक हजार नामाच्या होत्या घेतल्या लोक असेल तर दहा लाख नावाचं हवन तासात घडतं ही संघटनेची शक्ती आहे आणि नामस्मरणाची ताकद आहे करून धर्माचं कार्य लोकांना यज्ञाची आपुलकी वाढती यज्ञाची सेवा आणि आपल्या धर्माची जी सनातन परंपरा आहे धर्माची जी काय सुद्धा आहे धर्माची जी काय तृप्ती आहे नामस्मरणाची जी महती हीच नामस्मरण करत असताना ज्या काय सहाकार आपण अवत्यात येतो आणि ग्नी नारायणाला यज्ञ नारायणाला जी काही तृप्तता मिळते यातनं भगवंताची प्रत्येकावर कृपा घडते आणि अनेक दिवटीजला त्यामुळं अनेक लोकांना नाना प्रकारे त्यातले अनुभव येतात यामुळेच हा समाज एकत्र आणण्याचं काम सद्गुरु शंकर महाराजांच्या कृपा आशीर्वादाने करतात ते करत राहतील आणि त्यांनी आम्हाला अनेक ह्या सेवकांना अशीच ताकद देऊ असंच हो, मोठं कार्य त्यांनी करून घेऊ हीच हो, मी महाशिवरात्री दिवशी शंकरांना शंकर प्रार्थना करतो आणि मिळणारे हे सगळे पुरस्कार हेशा भाग इंटरनॅशनल पुरस्कार भारतरत्न पुरस्कार विश्वरत्न जे काय रत्न विश्वरत्न पुरस्कार हे सर्व हे जे काय सगळे पुरस्कार हे सद्गुरूंच्या शंकर महाराजांच्या चरणी समर्पित आहेत आणि त्यांच्या चरणी समर्पित राहतील कारण ते आहेत म्हणून हे सगळं कार्य आणि त्यांच्याचमुळे हे सगळं घडते अशीच त्यांनी आमच्या सर्व सहकार्यांवर सर्व भक्तमंडळ अशीच कृपा जय शंकर